जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर सकाळी मार्केटमध्ये भाजी घ्यायला गेली होती आणि मला भेटला आहे हा दुधी. तुमच्याकडे ह्याला काय बोलतात? बऱ्याच ठिकाणी दुधी भोपळा वगैरे म्हणतात. तर माझ्या आहोंना ही भाजी अजिबात आवडत नाही, पण मी एका वेगळ्या पद्धतीने त्या दिवशी केली आणि त्यांना कळलं सुद्धा नाही की दुधीची भाजी आहे. बऱ्याच घरात दुधी खाल्ला जात नाही. तर आजच्या पद्धतीने मी तुम्हाला दुधीची भाजी बनवून दाखवते ना हिरव्या मिरच्यातली, तशी घरी नक्की एकदा बनवून बघा, सगळे आवडीने खातील. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, ही दुधीची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी एक पॅन गरम करून त्याच्यात 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे दुधीचा किती मोठी साईज आहे त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता. इथे अगदी छोटासा आहे त्यामुळे मी तेल कमी ॲड करते. तर तेल ना कडकडून तापू द्यायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची मोहरी. तिला मस्त तडतडू द्यायचं आहे मोहरीला. त्यानंतर जिरं ॲड करायचं आहे आणि अगदी थोडासा चिमूटभर हिंगसुद्धा ॲड करते. ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी देखील चालेल. आणि आता ह्याच्यामध्ये हे बघा, मी इथे लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या ना अशा बारीक ठेचून घेतल्यात. लसूण जरा जास्त यूज करायचा, टेस्ट चांगली येते. तर लसूण पण थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घेऊया आपण. हे बघा, लसणाला थोडासा लालसर कलर यायला लागले की त्याच्यामध्ये इथे मिरच्या टाकायच्या. दुधी भोपळा कसा थोडासा गोडसर असतो ना, त्यामुळे मिरचीचा वापर मी जास्त करतेय. 9 ते 10 मिरच्या जराशा लांबट चिरून टाकलेत. तर आता ह्याच्यामध्ये ना जो आपण दुधी भोपळा घेतलेला तो व्यवस्थित चिरून पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. दुधी टाकल्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट मसाले ॲड करून घेऊया, जसं की अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. बाकी मी काहीच मसाले ॲड करणार नाहीये because आपण मिरचीचा वापर केला आहे. आणि अगदी बनवायची सोपी पद्धत आहे आणि खूप जुनी पद्धत आहे ही दुधी भोपळा बनवण्याची, आणि खायला सुद्धा भन्नाट लागतो. जर तुमच्याकडे लहान मुलं खाणारी असतील ना तर मिरचीचा वापर कमी करा किंवा नाही केला ना अर्धी एखाद मिरची टाकली तरी देखील चालतं. तर हे बघा, आता ना सगळं आपलं टाकून झालेलं आहे. तर व्यवस्थित ह्याला झाकून ठेवायचं आहे आणि पाणी सुटेपर्यंत दुधी शिजवून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनटं आपण मीडियम फ्लेमवर ठेवलेली भाजी. आणि हे बघू शकता, दुधीला ना स्वतः दुधीमध्येच पाण्याचं कंटेंट इतकं जास्त असतं की तुम्हाला वेगळं पाणी ॲड करायची काहीच गरज लागत नाही. तर हे बघा, आपला दुधी ना अर्धा शिजलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी इथे ना 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करते. थोडंसं मीडियमच करायचं कूट, जास्त बारीक नाही किंवा जास्त जाडही नाही. तर इथे मी 4 चमचे कूट ॲड करते. कुठाने ना हा दुधी इतका भन्नाट लागतो ना आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करूया आणि झाकून ठेवून अगदी 2-3 मिनटं शिजवूया मीडियम फ्लेमवर. दुधी शिजायला काही फारसा जास्त वेळ पण लागत नाही.
तर मंडळी आपली भाजी छान अशी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर दुधी ना जास्त पण असा ओव्हरकुक करायचा नाही, त्याच्यामध्ये थोडे थोडे असे चंक असले ना की दाताखाली आले की छान लागतात जेवताना. मला तरी दुधी इतका शिजलेला आवडतो, जास्त असे गिळबिळीत नाही आवडत. तर आपली भाजी तर झालेली आहे, त्याच्यावर छान अशी कोथिंबीर टाकूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया हिला. तर अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली दुधीची भाजी आहे रेडी. तर बघू शकता तुम्ही इतकी छान दिसते ना, अगदी कमी वेळात होते, कमी साहित्यात आणि त्यातल्या त्यात चवीला तर भन्नाट लागते. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपाती, भाकरी. मला तर अशी पण खायला खूप जास्त आवडते, शेंगदाण्याच्या कुटामुळे अजून जास्त छान लागते ती. तर हे बघा कसली भारी दिसतीये राव. तर मंडळी घरी ही भाजी एकदा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर कशी झालेली खाऊन मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बाय गाईज, खात राहा, मजेत राहा.